हाय हॅलो नमस्कार सर्व गोड ताईंना, दादांना, काकांना आणि छोट्या छोट्या चिमुकल्यांना मी रुक्मिणी अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज भोगी आहे, तुम्हा सर्वांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज सकाळचे सात वाजल्यापासून ते दीड वाजूपर्यंत आजचं रुटीन तुमच्याशी मी शेअर करणार आहे. चला मग या व्हिडिओला सुरुवात करूया.
मुलांना नाश्त्यासाठी आपल्याला इथे इडली द्यायची आहे आणि पहा तुम्ही एकदम मस्त असं हे बेटर फर्मेट झालेलं आहे. थंडीच्या दिवसामध्ये लवकर फर्मेट होत नाही, परंतु माझं मस्त असं फर्मेट झालेलं आहे आणि इडल्याही एकदम स्पॉन्जी अशा तयार झालेल्या आहेत. तुम्हाला एक इडली तोडून दाखवते. जर तुम्हाला याचा व्हिडिओ डिटेल जर पाहायचा असेल तर तशी मला कमेंट करून सांगा. तर पाहू शकता तुम्ही एकदम स्पॉन्जी अशी इडली तयार झालेली आहे, तोडून दाखवलेली आहे मी. तर इडलीसोबत खाण्यासाठी आपण नारळाची चटणी बनवलेली आहे, त्यासाठी आपण आता फोडणी देऊन घेऊया. मोहरीची फोडणी देऊन घ्यायची. तर चांगल्या प्रकारे तडतडली की लगेच आपण त्या चटणीमध्ये ही फोडणी टाकून घेऊया. ओम आणि वैष्णवी आता स्कूलला जायला निघालेले आहेत आणि सकाळचे आता आठ वाजलेले आहेत आणि आज त्यांचे बाबा घरी होते, त्यामुळं मग मुलांना सोडायला जाण्यासाठी चाललेले आहेत. आणि इथून स्कूल दूर असल्यामुळं दररोज मुलांना सोडायला जावं लागतं आणि घ्यायलाही जावं लागतं. ज्या दिवशी साहेब नसतील त्या दिवशी मग मी मुलांना सोडायलाही जाते आणि घेऊनही येते, कारण की इथून स्कूल दूर आहे, त्यामुळं मग सोडायला जावं लागतं.
तर आता एवढ्यात मुलांना स्कूलला पाठवलं आणि त्यानंतर साहेबांना अकरा वाजता ड्युटीला जायचं आहे. तर सर्वात आधी मी स्वयंपाक बनवून घेते आणि त्यानंतर मग आपल्याला देवपूजा करून घ्यायची आहे. तर स्वयंपाकामध्ये आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. डिटेलमध्ये तुम्हाला दाखवते भोगीची भाजी कशी बनवायची ते. तर चला वेळ न घालवता आपण आता सर्वात आधी भोगीची भाजी बनवून घेऊया.
भोगीची भाजी बनवण्यासाठी येथे आपण सर्व पूर्वतयारी करून घेतलेली आहे. थंडीच्या दिवसामध्ये जेवढ्या फळभाज्या शेतामध्ये उगवल्या जातात तेवढ्या फळभाज्यांची आपल्याला मिक्स भाजी बनवावी लागते, त्यालाच भोगीची भाजी असेही म्हणतात. तर फोडणीसाठी आपण लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि या सर्व भाज्या आपण आता पाण्यामध्ये टाकून घेऊया, कारण की धुवून काढायच्या आहे त्यामुळं.
तर आपण आता एक वाटी इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे आपण आता चांगल्या प्रकारे भाजून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने कलर चेंज झाला की लगेच मग आपण शेंगदाणे काढून घ्यायचे आहे. ताटामध्ये थंड होऊन द्यायचे आणि त्याचे सालही काढून घ्यायचे. त्यानंतर आपण येथे एक अर्धी वाटी तीळ घेतलेला आहे. तेही तीळ आपण चांगल्या प्रकारे तडतडून द्यायचे आहेत. कढई गरम असल्यामुळे तीळ लवकर भाजले गेलेले आहेत. तेही आपण आता ताटामध्ये काढून घेऊया. तर आपण आता येथे फोडणीसाठी लसूण खलबत्त्यामध्ये ठोसर असा बारीक करून घेऊया. लसणाची फोडणी देण्यासाठी येथे आपण दोन तीन चम्मच तेल घेतलेला आहे आणि लसणाचाही कलर चेंज झालेला आहे. त्यामध्ये एक वाटी कांदा घेतलेला आहे, एक वाटी टमाटर. त्यानंतर कांदा आणि टमाटर मऊ होऊन देऊया. मऊ झाल्याच्या नंतर यामध्ये मसाले ॲड करायचे आहेत. तर येथे आपण कोल्हापुरी दोन तीन चम्मच मसाला घेतलेला आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर, एक चम्मच धना पावडर, त्यानंतर किचन किंग मसाला, त्यानंतर आपण येथे गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये चांगल्या प्रकारे फ्राय होऊन द्यायचे आहेत. भाजीला चांगली तर्री येण्यासाठी येथे मी दोन चार बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचं वाटण करून त्यानंतर येथे मी आता चांगल्या प्रकारे फ्राय करून घेऊया. तर पहा मसाल्याने चांगलं तेल सोडलेलं आहे. त्यामध्ये आपण आता सर्व भाज्या टाकून घेऊया. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सर्व भाज्या आपण आता मिक्स करून घेऊया. सर्व भाज्या शिजण्यासाठी येथे आपण पाच मिनिटांसाठी कढईवरती झाकण ठेवूया. तर पाच मिनिटाच्या नंतर झाकण काढून आपण ह्या भाज्या परत हलवून घेऊया. त्यानंतर आपण येथे शेंगदाणे आणि तिळाचा जो कूट करून घेतलेला आहे ठोसर, तर तो यामध्ये घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला आता गरम पाणी घालायचं आहे, कारण की सर्व भाज्या ऐंशी टक्के शिजलेल्या आहेत आणि त्यामध्ये जर गार पाणी जर घातलं तर भाज्या चांगल्या शिजत नाहीत आणि भाजीलाही तर्री येत नाही, त्यामुळं मग गरमच पाणी घालायचं आहे. तर ही भाजी आपण आता पाच मिनिटांसाठी चांगल्या प्रकारे उकळी येऊन देऊया. तर यामध्ये आता आपण खूप सारी कोथिंबीर घालूया आणि यावरती झाकण ठेवून पाच मिनिटांसाठी ही भाजी उकळून देऊया. तर आज आपल्याला बाजरीच्या तिळाच्या भाकरी बनवायच्या आहेत. तर पहा अशा पद्धतीने मी तीळ टाकलेले आहेत. त्यानंतर मग असं हाताने थापटून घ्यायचं, मग ते काय होतात तीळ दाबले जातात. म्हणजे आपण तव्यावर जेव्हा भाकरी भाजतो ना त्यावेळेस मग हे तीळ निघले जात नाही. तर आज तिळाची भाजी आणि तिळाच्याच भाकरी बनवलेल्या आहेत. तर पहा दहा मिनिटाच्या नंतर आपली ही भाजी तयार झालेली आहे. साईडलाही माझ्या बाजरीच्या भाकरी करायचं चालू आहे. तर आता ही पहिली भाकरी आता चांगल्या प्रकारे भाजलेली आहे. तर आपण आता तवा उतरून अशा पद्धतीने भाजून घेऊया, कारण की आपल्याकडे चूल नसल्यामुळं आपल्याला अशा पद्धतीने गॅसवरच भाकरी भाजायला लागत आहेत. तर आपली पहिली भाकरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण आता साऱ्या तिळाच्या भाकरी आता बनवून घेतलेल्या आहेत.
तर आपली आता भोगीची भाजी बनवून झालेली आहे. तर आता आपण सर्वात आधी देवपूजा करून घेऊया. तर देवपूजा मी आता करताना देव उजळण्यासाठी मी पितांबरीचा वापर न करता मी दह्याचा वापर करून देव उजळणार आहे. तर चला कशा पद्धतीने मी दह्याने देव उजळते तेही दाखवते तुम्हाला.
तर आपल्याला देवपूजा करायची आहे, त्यासाठी आपण येथे दह्याने पूर्ण आपण आता देव उजळून घेऊया. तर अशा पद्धतीने दही घेऊन हाताने चोळून घ्यायचं आहे. दह्याने चोळल्याच्या नंतर पाच मिनिटं देव असेच ठेवायचे आहे आणि सर्व देव हाताने चांगल्या प्रकारे चोळून घ्यायचे, तरच मग हे देव चांगल्या प्रकारे निघतात. एक वेळेस काय झालं, गणपती बाप्पाचा आणि श्री स्वामी समर्थाच्या मूर्तीचा मी जेव्हा अभिषेक करत होते त्यावेळेस देव चांगल्या प्रकारे धुतले नव्हते आणि तेव्हाच माझे देव एकदम चांगल्या प्रकारे उजळले होते. तेव्हापासून मला माहीत झालं की दह्याने पण चांगल्या प्रकारे देव उजळले जातात. जेव्हा आपण पितांबरीने देव उजळायला घेतो त्यावेळेस आदल्या दिवशी देव खूप छान दिसतात, परंतु दुसऱ्या दिवशी काळे पडतात, परंतु दह्याने असं होत नाही. त्यामुळं मी दह्याचाच वापर देव उजळण्यासाठी करत असते. तर तुम्हाला कॅमेऱ्याने मी जवळून दाखवते आपले देव कसे निघलेले आहेत. तर आपण आता सर्व देव कॉटनच्या कपड्याने पुसून घेतलेले आहेत आणि सुकण्यासाठी येथे आपण कपड्यावरती ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण आता अन्नपूर्णा देवीची तांदळामध्ये स्थापना करायची आहे. तर नवीन तांदूळ आपण आता येथे घेतलेले आहेत. पंधरा दिवसातून किंवा महिन्यातून मी अशा पद्धतीने तांदूळ चेंज करत असते, कारण की जेव्हा आपण तांदळाचा थोडासा तुकडा पडायला लागला की लगेच आपण तांदूळ चेंज करून घ्यायचे आहेत. येथे आपण कवड्या घेतलेल्या आहेत, नवीन तांदूळ घेतलेले आहेत. त्यानंतर कवड्याची आपण आता पूजा करून घेऊया. त्यानंतर आपण आता अन्नपूर्णा देवीचीही पूजा करून घ्यायची आहे. अन्नपूर्णा देवीलाही आपण आता नवीन तांदळामध्ये स्थापना केलेली आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आणि हा कछवा पहा, हा बी तांदळामध्येच आपण स्थापन केलेला आहे. तर आपण आता सर्व देवतांना मंदिरामध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण आता दिवा लावून घेऊया आणि पूजा करून घेऊया. तर अशा पद्धतीने भोगीच्या दिवशी माझी देवपूजा झालेली आहे. प्रत्येक दिवशी पूजा अशीच असते, परंतु थोडाफार चेंजेस होतो. आणि पहा, मी तुम्हाला आता कॅमेऱ्याने जवळून दाखवते माझे देव मंदिरामध्ये कसे दिसत आहेत ते.
आला तू? <laughs>
तर माझी देवपूजा झाली, घरातले कामं झाले, त्यानंतर मुलांना घ्यायला मी आता स्कूलमध्ये आलेले आहे. तर वैष्णवी अजून काय स्कूलमधून बाहेर आलेली नाही, परंतु ओम आलेला आहे.
ओमड्या, ओम, अ शो देऊ ना ताईला मग.
तर आता तिचा आम्ही वेट करत आहोत. तर लहान मुलांना लवकर सोडलं जातं आणि त्यानंतरच मग मोठाल्या मुलांना सोडलं जातं, त्यामुळं मग वैष्णवी अजून काय आलेली नाही. तर आम्ही आता बाहेर उभा राहिलेलो आहोत वैष्णवीला येऊपर्यंत.
तर वैष्णवी आता आम्हाला धुंडीत आहे. तिला आम्हा म्हणजे आम्ही कुठे आहे ते काय सापडणार तिला. हा तशी गाली. हम्म. चला आता आपण आता मुलांना घेऊन जाऊया, स्कूल सुटलेलं आहे.
तर मुलांना घेऊन आता आपण कॉलनीमध्ये आलेलो आहोत. गाडी पार्किंग करून घेते आणि त्यानंतर मग आपण घरी जाऊया. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया. परत भेटूया अशाच नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.